आशेची बघा पहाट झाली, उंबरठ्याशी स्वप्न आली, डोळ्यांमध्ये फुलपाखरे,
ओठांवरती गोड गुपिते घेऊन आता चला.
गट्टी पट्टी गप्पा गोष्टी, पुस्तकांशी जुनीच गट्टी पुन्हा करूया जरा, शाळेकडे परत फिरूया, चला मुलांनो चला.
चला मुलांनो चला, चला मुलांनो चला.
स्वागतम सुस्वागतम घ्या मानाचा मुजरा. संमेलनाचे रंगरूप हे आले या नगरा. संमेलनाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम घ्या मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम घ्या मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. संमेलनास गुरुजन जमले, संमेलनास गुरुजन जमले, भाषेच्या दिना. स्वागतम सुस्वागतम या मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम या मानाचा मुजरा. संमेलनाचे रंगरूप हे आले या नगरा.
शालेय व्यवस्थापन समिती तथा मुख्याध्यापक यांच्याकडून व शिक्षक वृंदाकडून सहर्ष स्वागत, स्वागतम स्वागतम.
सत्यशिवाहूनही सुंदर असे हे एक मंदिर आहे ज्ञानाचं. आणि या ठिकाणी या सरांनी आताच म्हटलेलं आहे, जी लाविते बाळाला लळा, अशी ही आमची जिल्हा परिषदची मराठी शाळा. शाळापूर्व तयारीमध्ये आजच आमच्या शाळेमध्ये वीस ॲडमिशन झालेले आहे. ही मला खूपच आनंदाची आणि स्वतःला प्राऊड फील होण्याची ही भावना आज वाटत आहे. मी आमच्या शाळेच्या वतीनं या चिमुकल्यांचं पुन्हा शब्दसुमनाने स्वागत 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 करते. धन्यवाद.
त्या निमित्तानं आपण जमलो आहोत. शाळापूर्व तयारीचा प्रोग्राम शासनानं या महिन्यात लावला, एप्रिलमध्ये, परंतु शाळापूर्वच्याही पूर्व आपल्या शाळेची तयारी असते. कुलकर्णी मॅडमनं एक महिन्यापूर्वी दोन ऍडमिशन केलेले आहेत. आजपर्यंत वीस ऍडमिशन झालेले आहेत.
साऱ्याच कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श व्हावा, उजेडाचे दान देण्या झोपडीत सूर्य यावा, असा जो हात जो पाटीला पारखा, पुस्तकांचा स्पर्श व्हावा त्याच्या आईसारखा, त्याच्या आईसारखा. म्हणजे
तयारीचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्व शिक्षकांचं मी शब्दसुमनानं स्वागत करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम शाळेमध्ये तुम्ही राबवले पाहिजे. गावकरी मंडळाला कळलं पाहिजे की आपल्या शाळेमध्ये काय काय कार्यक्रम होतात, काय काय बेनिफिट आहे आपल्या शाळेचं. हे खूप चांगल्या रीतीनं आताच सरांनी, वाघमारे सरांनी सांगितलेलं आहे.
सांग बरं, हे काय रे? डोळा. शाबास. हे काय रे? नाक आहे. आपण नाकानं काय करतो रे? अजून आता हे काय रे तुझ्याजवळ? फुल आहे. काय?
इकडल्या साईड, इकडल्या साईडला.
डोळा. डोळ्यानं काय करतो आपण? बघतो. हे काय सांग बरं? पेन. म्हणजे.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम। हम जो बन ना सके थे कभी, कांटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम।
शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार.
नाव गाव सांगतात, रंग ओळखतात, रंग ओळखतात, वस्तूही मोजतात, ओळखतात सगळे आकार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार.